आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
राज्य शासनाचा एकशे पन्नास दिवसांचा कृती आराखडा, सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे, पालकमंत्री नितेश राणे. सिंधुदुर्ग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार राज्यात नुकत्याच शंभर दिवसांचा कृती आराखडा यशस्वीपणे राबविण्यात आला. या आराखड्याला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शासनाच्या सर्व स्तरावर झालेली कामगिरी लक्षात घेता आता एकशे पन्नास दिवसांचा कृती आराखडा राज्य शासनाने अंमलात आणला आहे. या नव्या आराखड्याचा केंद्रबिंदू ई गव्हर्नन्सद्वारे प्रशासकीय सुधारणा हा आहे. या अभियानात जिल्ह्याचा सहभाग सर्वोच्च असला पाहिजे. आपला जिल्हा पहिल्या पाच जिल्ह्यामध्ये स्थान मिळवेल यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक विभागाने समन्वयाने काम करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली या अभियानाच्या अनुषंगाने आढावा बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, शारदा पवार तसेच विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.